झाल्यापासून मी लई मन मारून जगले. मला काय पाहिजे ते करायला भेटलं नाही, पाहिजे ते कपडे घालायला भेटले नाही, ती काय हाऊस मौस मी सगळं मागं टाकली. म्हणजे काही गोष्टीचं मी त्यागच केलं जमा होतं की की माझा संसार बाबा, मला पुढं जाऊन संसार करायचा आहे. आणि म्हणतात ना, इरस असते की त्यांच्यापेक्षा आपल्याला एक पटीनंतर पुढे राहायचं आहे. या सगळ्या गोष्टीत मी माझ्या मनाचा विचारच नाही केला. मग आता मी सोडून दिलं सगळं, आता बिंदास लाईफ जगते. दाखवते आम्ही कुठं फ्लॅट घेणार होतो, इथं समोरच आहे या. तुम्हाला दाखवते, तुम्हाला एरिया बघून तर समजलं असेल थोडंफार, तरी पण दाखवते बघा. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असेल. तर आता पाच वाजलेत आणि आम्ही आलो टाकी भरायला, कारण पाणी पूर्ण संपलेलं. मग सकाळचं कसं गडबड होती, शाळेचं टायमिंग सगळं एकसाथच जुळून येतं. तर टेरेसवरती आले, टाकी भरायचं चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवते आम्ही फ्लॅट कुठं घेणार होतो आणि तुम्हाला कोणती रूम दाखवलेली. हाच एरिया आहे, सगळं हेच आहे, पण कन्फ्यूज किती झालं आहे बघा तुम्ही. तर चला आता बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते, व्हिडिओ <laughs> पूर्ण बघा मग तुम्हाला समजेल. आणि वारं भरपूर आहे बरं का. आणि इकडं सोनूचा खेळ चाललाय. थांबा ह्या साईडनं दाखवते तुम्हाला मी, तुम्हाला सगळं समजेल. तर ही बघू शकता ही वाली बिल्डिंग आहे, हे समोरचंच पहिला व्हिडिओ तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला करेक्ट समजून येईल. हेच ती आहे, इथं सोनूची शाळा आहे आणि हीच ती बिल्डिंग आहे ना. आम्ही बघितली पलीकडच्या साईडची रूम, पण आम्ही ती रेंटनं बघितली ना की ह्यानं बघितलेली, काय म्हणते घ्यायचं, कारण ऑलरेडी या सगळ्या बुक झालेल्या आहेत, त्या कामं पण झालं तर सगळं. आता पूजा चालू आहे, ते म्हणजे ज्याच्या त्याच्या सोयीनुसार करून घेतात पूजा. ते त्या दिवशी ह्या वरच्या रूमची झाली, जी ग्रिल ठोकली ना त्याची, तर ही वाली आहे. पण रेंटनी बघितलेली, आम्ही काय घेणार नव्हतो आणि जो घेणार तो तो लांब पलीकडं होता, त्याची क्लिप नाही काढली. हा पूर्ण आउटसाईडला येतो. इकडं शाळा इथे एक आहे पाठीमागं, तुम्हाला दाखवते, पण ती जास्त नाही आहे, तिथं नको या. तर आम्हाला तिकडं पुढं पाहिजे तर जे की सगळं सोयीचं पडेल, दवाखाना म्हणा किंवा भाजीपाला या सगळ्या गोष्टी सोयीच्या पडतील. पण ही लय आउटसाईडला होतं, त्यामुळे आम्ही नको म्हटलं. आणि त्यांना होती पण रूम. तर चालेल तसं इकडं अपार्टमेंट सुरू झाले ते बघा, इकडं पण आहे, इकडं पण आहे, सुरूच आहे सगळीकडं. आणि सगळ्यात मोठं वाला तिथं आहे, पण ते पण बुक आहे, त्यात पण काही जागा नाही आहे. तुम्हाला समजलं असेल हाच पाठीमागचा एरिया आहे. जे कंटिन्यू ब्लॉग बघतात ना त्यांना बघता क्षणी लगेच समजून आला असेल, हेच आहे ते. ह्या इथं टेरेसवरती पण मी व्हिडिओ शूट केला होता, कळलं असेल तुम्हाला आता. हे खाली उतर, बघा हिचा पराक्रम, खाली उतर. वाईस इकडं बघस तोपर्यंत किस्ती आली टाकी भरली भरली, आज लय फास्ट भरली या. तर मला तो कॉकच फिरवायला येत नाही, इतका जाम आहे की बासच. आम्ही वारं भरपूर सुटले, आम्ही शॉपिंग घालून आलो तर मला हिला थंडी वाजते काय, पण तब्येत थोडीशी आहे, थोडीशी कणकण वाटते. सोनूला पण घातले आणि मला पण घातले. तिनं मांडलंय बघा इकडे दगड बिगडं खेळायसाठी.
इकडनं दिसत असेल दाखवते. दिसत तिकडून जाऊ दे म्हणते, नंतर आतमध्ये तर तुम्हाला दिसत असेल. छान आहे पण वाईट नाही आहे, पण जाऊ द्या, जे नशिबात नसतं ते नाहीच भेटत आपल्याला. जे नशिबात असतं ते भेटतं, जे नाही आहे ते येऊन पण गेल्यासारखं असतं. त्यामुळे मला त्या गोष्टीचं दुःख नाही वाटत. पण एक स्वप्न होतं ना पहिल्यापासून की जसं जसं दिवस काढलं तर ना त्यातनं असं वाटतं की अरे आपल्याला ना काही नसलं चालेल पण हक्काचं घर पाहिजे. कुणी म्हणाय नको भाड्याचं ते भाड्याचं नाही, म्हणजे जिथं राहतो तिथं पण ते बॉम्ब आहे ते तुम्हाला तर माहीतच आहे. म्हणाय नको की जा माझ्या घरात ना, हक्कानं बांधल्यानंतर मग कोणी आपल्याला काय बोलत नाही, असं पाहिजे होतं. पण आता ती इच्छा माझी सगळी मोडली. मी कधी घराचे स्वप्न, एकेकाळी मी घराचे स्वप्न बघत होते, पण आता मला नाही बघायचं घराचं स्वप्न. बस आहे तसं राहायचं, निवांत राहायचं. जीवनाचा पोराचं नाही कोणासाठी करायचं या, केलं तेवढं बस झालं. आता वातावरण लय भारी वाटतं बरं आलं ना. मी बोलण्याच्या नादात ना ती लगेच तिकडं काय ना काय कांड करून ठेवते. तर चला जाऊ दे, तुम्हाला <laughs> दिसला असेल ही समोरचीच बिल्डिंग, जे की थोडंसं अंतर आहे त्याच्यात त्यांना आमच्या बिल्डिंगमध्ये केवढं अंतर आहे बघा. इथं आम्ही आणि ही समोरच बिल्डिंग दिसते ती. तरी पण हे म्हणतात की घर तरी बांधायचं, पण मला नाही बांधायचं. मला आता खरं सांगते, मला इच्छाच नाही राहिली आता घर दार संसार परपंचा काय नको. म्हणजे काय काय लाईफमध्ये घडतंय ना त्याच्यावरून असं वाटतं की कशाला एवढं सगळं आट्टास करायचा, अं, काय म्हणते ते, कर्ज उरावर करायचं, घर बांधायचं, काय नाही आपल्यासाठी काहीच नाही आहे जग जगात. आता मी ना लय मन मारून जगले, आता मी मन मारून जगतच नाही. मला पाहिजे ते घेते, पाहिजे ते करते, बस. नाही आता संसारासाठी लय केलं, काय गोष्टीचा त्याग केला, काय काय गोष्टी मनातच ठेवल्या, हौस मौस बाजूला टाकली, का तर संसार. तर आता जुनं पुराणं नाही उकरून काढत, काढलं तर लय निघतं. चला सोनाचा खेळ बघूया आपण. वारं सुटलं इकडं चाललाय बघा खेळायचं. तिकडे जाल तिकडं काय ना काही हिची सुरुवात ना. हिची केस वाढवायची ती, तिची शेंडी बघू शकता. आता मी तिची केस अजिबात कापणार नाहीये. तिचं पप्पा किती जरी म्हणलं काप काप. आणि आता पण तिला सर्दी झाली या, तर म्हणतात मला की नाही कापून टाकायचे, पण नो, मी नसते कापत. आता वाढवणार आहे ना. खेळते ती. लय वारं सुटले, वाऱ्यामुळे आमचा आवाज येतोय का नाही काय माहिती तुम्हाला. चला ती टाकी किती भरलेली बघते आणि जाते खाली. जास्त उभं राहू पण नाही वाटत नाही मला. झालंय, थोडी राहिल्या.